महाराष्ट्रातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी महाज्योतीमार्फत J E, NEET, M H C E T या परीक्षेच्या तयारीसाठी मोफत ऑनलाईन प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट आणि रोज सहा जी बी इंटरनेट डेटा मिळणार आहे. योजनेच्या लाभासाठी पात्रता: विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवाशी असावा. इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाच संधी आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थीच पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित अपलोड करा. रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, इयत्ता दहावीची गुणपत्रिका, इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजेच बोनाफाईड सर्टिफिकेट आणि प्रवेश पावती. विशेष परिस्थितीत दिव्यांग, अनाथ असल्यास आवश्यक कागदपत्रे लागतील. अर्ज कुठे आणि कसा करावा? महाज्योतीच्या संकेतस्थळावर W W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. सर्व कागदपत्रे व्यवस्थित स्कॅन करून जोडावीत. अर्जाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच तुमच्या जवळच्या सी एस सी जनसेवा केंद्रावर किंवा आपले सरकार सेवा केंद्राला भेट देऊन ऑनलाईन अर्ज भरू शकता. अर्जाची अंतिम तारीख एकतीस मे दोन हजार पंचवीस आहे. ईमेल किंवा पोस्टाने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करावा. संपर्क क्रमांक खाली दिला आहे. आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपल्या सहकार्याने अधिक विद्यार्थ्यांपर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी नक्कीच मदत होईल. जय भारत.